Hello everyone, welcome back to the AK's World channel. Thirty videos चॅलेंजमधला आज आहे डे टू. आज मी पाणीपुरी बनवणार आहे. अगदी आपण बाहेर जशी खातो तशी झटपट कशी बनवायची मी तुम्हाला दाखवणार आहे. इथे मी तिखट पाणी, रगडा आणि गोड पाणी हे घरी बनवलेलं आहे. पुरी ज्या आहेत त्या मी बाहेरून मागवल्यात. तर चला मग बघूया आपण पाणीपुरी कशी बनवायची ते. वाटाणे जे आहेत ते मी ओव्हरनाईट भिजवून ठेवले होते. आता आपण ते कुकरमध्ये शिजवून घेऊयात. आता याच्यामध्ये मी पाणी ॲड करते. पाणी भरपूर टाकायचं, वाटाणे छान शिजले पाहिजेत म्हणून. त्यानंतर मी मीठ टाकते आणि हळद. इथे मी कुकर बंद करून पाच ते सहा शिट्ट्या करून घेणार आहे. वाटाणे शिजत आहे तोपर्यंत आपण गोड पाण्याची तयारी करूया. इथे मी खजूर भिजत ठेवले होते एक दोन तासापूर्वी. इथे मी एका भांड्यामध्ये गूळ, चिंच आणि पाणी आणि जे भिजत ठेवलेले खजूर होते ते ॲड करून ते शिजवून घेणार आहे. हे मिश्रण छान शिजवून घेतल्यानंतर आपण गाळून घेणार आहोत. बघू शकतात अशा प्रकारे गाळून घ्यायचं आहे चाळणीच्या सहाय्याने. तोपर्यंत आपण वाटाणे शिजवत ठेवले होते त्याचे सात ते आठ शिट्ट्या घ्यायच्या आहेत. आता आपण इथे तिखट पाण्याची तयारी करूया. इथे मी एका पातेल्यामध्ये फ्रीजमधलं एकदम थंड पाणी घेतलेलं आहे. इथे मी एव्हरेस्टचा पाणीपुरी मसाला जो आहे तो टाकला आहे. मिक्स करून घ्यायचा आहे तो पाण्यामध्ये. त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या हिशोबाने त्याच्यामध्ये पाणी ॲड करत जा. त्याच्यानंतर मी इथे मिरची पुदिन्याचं वाटप करून घेते. याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून हे मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आहे, म्हणजे एक पेस्ट टाईप बनवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि जे आपण वाटप करून घेतलं होतं ते ह्या पाण्यामध्ये ॲड करायचं आहे आणि त्याच्यानंतर चवीनुसार आपण मीठ ॲड करतो आहे. इथे आपला रगडा पण रेडी झालेला आहे, म्हणजे वाटाणे छान शिजवून झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. वाटाणे ओव्हरनाईट भिजत ठेवल्यामुळे ते छान शिजले जातात आणि रगडा छान होतो. गोड पाणीसुद्धा तुम्ही बघू शकतात अगदी छान झालेलं आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. तिखट पाणीसुद्धा झणझणीत झालं होतं. घरच्या घरी ठेल्यासारखी पाणीपुरी रेडी आहे. तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.